नमस्कार विद्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गदर्शक तत्वांबाबत कोणाची काय मतं होती, कोणाच्या काय टीका होत्या ते आपण पाहणार आहोत. परीक्षेमध्ये आपल्याला चुकीची जोडी ओळखा किंवा जोड्या जुळवा यावर प्रश्न याच्यावर विचारला जातो, त्यासाठी लक्षात घ्या मार्गदर्शक तत्वांबाबत विविध मते आणि टीका. एन एम सिंघवी काय म्हणतायत, मार्गदर्शक तत्व म्हणजे घटनेला जीवन प्रदान करणारी तरतुदी आहेत असं त्यांनी विधान केलं होतं. घटनेला जीवन प्रदान करणारी तरतुदी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, जनतेच्या मतावर आधारित असलेले सरकार धोरण ठरवताना मार्गदर्शक तत्वांकडे अजिबात दुर्लक्ष करू शकत नाही असं विधान त्यांनी केलं होतं. ग्रॅनविल ऑस्टिन काय म्हणतो, सामाजिक क्रांतीची ध्येय पुढे नेण्याकडे रोखतात असं त्यांनी याच्यावर टीका केली होती. त्यानंतर के टी शाह काय म्हणाले होते, बँकेच्या सोयीनुसार वटवता येणारा चेक म्हणून त्यांनी या मार्गदर्शक तत्वावर काय केली होती, टीका केली होती. बँकेच्या सोयीनुसार वटवता येणारा चेक, आणि यावर तुम्हाला प्रश्न विचारून झालेला आहे. त्यानंतर टी टी कृष्णमाचार्यांनी काय म्हटलंय, भावनांची केराची टोपली असं याला म्हटलेलं आहे. नसरुद्दीन यांनी काय म्हटलंय, नऊ वर्षाचा निश्चय जो दुसऱ्या दिवशी मोडला जातो असं टीका याच्यावर केलेली आहे. त्यानंतर के संतनाम काय म्हणतात, घटनात्मक संघर्ष निर्माण करणारी ही तत्व आहेत. तर ही सगळी महत्त्वाची मुद्दे आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Thank you.